नमस्कार, मी Dr. Mayuri from Dr. Mayuri's physiotherapy clinic. मागच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रोझन शोल्डरची कारणे आणि त्याच्या वेगवेगळ्या स्टेजेसबद्दल बोललो होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रोझन शोल्डरच्या एक्सरसाइजबद्दल बोलणार आहोत आणि एक्सरसाइज ज्या मी दाखवणार आहे ह्या अगदी बेसिक एक्सरसाइजेस मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्या एक्सरसाइजेस तुम्ही कुठल्याही फेजमध्ये असाल फ्रोझन शोल्डरच्या तर करू शकता, पण अक्यूट स्टेजमध्ये किंवा त्याच्या पुढच्या स्टेजमध्ये सुद्धा तुम्हाला फिजिओथेरपिस्टच्या सल्ल्याने पुढचे एक्सरसाइजेस करणं गरजेचं आहे. त्यामुळे एकतर तुमच्या जवळच्या फिजिओथेरपिस्टचा तुम्ही सल्ला घेऊ शकता किंवा आमच्यासोबत ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा घेऊ शकता. चला तर मग एक्सरसाइजेसना सुरुवात करू. पहिला एक्सरसाइज आहे, तुम्हाला उभं राहून हातामध्ये पाण्याची बॉटल घ्यायची आहे 1 लिटरची. एक हात खुर्चीला धरायचा आहे, समोर वाकून हात आत बाहेर करायचा आहे. यामध्ये हात अगदी फ्रीली तुम्हाला मूव्ह करायचा आहे, अगदी पेंड्युलम कसा हलत असतो त्याप्रमाणे. त्याचप्रमाणे हात पुढे मागे सुद्धा हलवायचा आहे. हे जवळपास तुम्ही 15-15 सेकंद करू शकता. पुढचा व्यायाम आहे, तुम्हाला एक काठी घ्यायची आहे, स्टिक घ्यायची आहे. ती स्टिक समोरून धरा, दोन्ही हातांनी व्यवस्थित धरून काठी वरती घ्या, जेवढी जाऊ शकते तेवढी, पुन्हा खाली घ्या. हा व्यायाम साधारणतः 15 वेळा तरी करा. पुढचा व्यायाम सुद्धा काठीसोबतच आहे, त्यामध्ये तुम्हाला साईड टू साईड मुवमेंट करायची आहे काठीची, या प्रकारे. हा सुद्धा तुम्ही प्रत्येक साईडला 15-15 वेळा करा. पुढचा व्यायाम आहे, तुम्हाला असं भिंतीसमोर उभं राहायचं आहे, दोन्ही हात समोर घ्यायचे आहेत, कोपऱ्यातनं हात सरळ राहील आणि भिंतीवरती हात वरती स्लाईड करायचे आहेत. परत खाली या स्लाईड करत करत पुन्हा सावकाश वरती जायचं आहे, खाली यायचं आहे. याच प्रकारे आता साईडवेज सुद्धा तुम्हाला हा एक्सरसाइज करायचा आहे. कोपऱ्यातनं हात सरळ राहील आणि हात भिंतीवरती स्लाईड करायचा आहे. पुन्हा खाली, जेवढा तुमचा हात जातो वरती तेवढाच घ्यायचा आहे तुम्हाला. हे असं 15-15 वेळा तुम्हाला ह्या दोन्ही एक्सरसाइजेस करायच्या आहेत. पुढचा व्यायाम आहे स्माइली बॉल घेऊन. हा असा स्माइली बॉल घ्यायचा आहे, तो भिंतीवरती ठेवायचा आहे, तळहाताने त्याला होल्ड करायचा आहे आणि तो क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज अशा दोन्ही डिरेक्शनमध्ये फिरवायचा आहे 15 ते 20 सेकंदांसाठी. याच्यामुळे होतं काय, शोल्डरच्या मसल्सचं को-कॉन्ट्रॅक्शन होऊन पेन रिलीफमध्ये सुद्धा हा एक्सरसाइज तुम्हाला हेल्प करतो. शेवटच्या एक्सरसाइजमध्ये एका कुशीवरती झोपायचं आहे, शोल्डर असा 90 डिग्री अँगलला आणायचा आहे. समजा तुमचा 90 डिग्री अँगलला येत नसेल तर तुम्ही अँगल कमी केला असा तरी चालणार आहे. आता हात मागच्या बाजूला खाली घ्यायचा आहे, वर खाली. हा सुद्धा जेवढा जाईल तेवढाच करायचा आहे, पेन फ्री रेंजमध्ये तुम्हाला करायचा आहे हा एक्सरसाइज.
15 वेळा खाली आणि 15 वेळा वरती. या सगळ्या एक्सरसाइजेस तुम्हाला दिवसातनं 3 वेळा करायच्यात. प्रत्येक एक्सरसाइज मी सांगितल्याप्रमाणे 15-15 वेळा करा. निश्चितच या सगळ्या एक्सरसाइजेसचा तुम्हाला फायदा होईल. आणि या संदर्भात अजून काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता किंवा ह्या दिलेल्या नंबरवरती सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. Thank you.